हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आमचं सगळं आवरलंय. आता वाजलेली आहे, किती वाजल्यात ग?
आवाज वाढव की.
9:42 झाल्यात, म्हणजे 9:45 झाल्यात.
वाजून घ्या अजून.
आणि आज मी चाललेली माहेरी. हे अशा तुटून पडल्यात मालिका बघायला.
वाजव ना.
कोणती मालिका आहे ग? थोडं तुझं थोडं माझं.
थोडं तुझं आणि
त्यांचा बंटी येणार आहे, तो बघायचा आम्हाला, त्यांचा ना अजून.
आवाज वाढव की. आवाज वाढव.
आज मी चाललेली माहेरी म्हणल्यानंतर मग मनसोक्त टीव्ही बघणार आहे, त्यामुळे रिमोटला पण ठेवते मी.
आवाज नाही
पाय पारुशी आंघोळ घे करून.
आवाज वाढव.
आवाज नाही. एकीने आंघोळ केली आणि एक पारुशीचे. चला मी बघत आहे अन्नाची वाट. आणि जास्त वेळ टीव्ही बघायची नाही.
नाही नाही 5 10.
किती वेळ बघणार? 10 मिनिटं नक्की?
हा 5 10. हा नक्की नक्की.
हा चला. तर उद्यापासून यांची शाळा चालू होणार आहे. आजच्या दिवस टीव्ही बघून दे, हा ना?
हा दिवसभर भूक नाही फुलं नाही.
आज मी नाही वरडायला वगैरे. एवढ्या टीव्ही बघत आहेत ना, टीव्ही झाला का मोबाईल, त्यामुळे त्यांना म्हणलं नाही.
ए मम्मा.
त्यांचं चालले ना हे काढ खाऊ. चला मग, तुमची पण लेकरं अशीच आहे नक्की सांगा. तर मी पोचलेली आहे माहेरी. आली आल्या दूध तापायला ठेवलं, कारण माझ्या घरून मी दूध आणलेलं होतं. त्यानंतर पहिले आलेल्या किचनमध्ये घुसले, पीठ मळलं, चपात्या करायला लागले. तिथं बघा, तर पूर्ण अशा चपात्या म्हणून झालेल्या आहे. मग त्यानंतर मग शेतात जायचं आहे. त्याच्या अगोदर चकी वगैरे बनवून ठेवलं होतं, म्हणजे हे कालवण. फक्त चपात्या राहिल्या होत्या करायच्या. आता मी चपात्या बनवून घेतल्यात. आता पूर्ण असं झालेलं आहे. आता जायचं कांदं भरायला, कांद्याच्या गोण्या भरायच्या आणि कारपं सुद्धा सोडलं नाही, असंच मग शेतामध्ये जायचं आहे. चला मग मला आधी चपात्या करून घ्यावा, म्हणजे मग संध्याकाळी नको करायला. सकाळ संध्याकाळच्या संध्याकाळीच करायच्या होत्या. मी आणल्या होत्या माझ्या घरून, पण मला पुन्हा कांदे काटायचे, गोण्या भरायची, टाईम भेटायचा नाही, त्यामुळे सकाळच करून ठेवा, संध्याकाळचं कालवण करून खात्यात त्या. चला मग चपात्या झाल्यात, आता चला शेतामध्ये जायचे. तर पहिल्यांदा आल्या आल्या पेरू बघितलं. पहिलं झाड म्हणजे पेरूचं आलं नाही तर एवढे पेरू असतात ना, तुम्हाला मी झाड दाखवते. चला मग चपात्या झाल्या, पटकन आवरते. तर इथं बघू शकता, हे आहे पेरूचं झाड. एवढंसंच पेरूचं झाड आहे, पूर्ण रेललंय असं. एवढे पेरू आहे ना, बापरे किती बघा, पूर्ण असं भरलंय पेरूने. पूर्ण अशी फांदी रेललेली आहे बघा, असं पूर्ण अशी पेरू आहे. हिरवं पानं आहेत, हिरवंच पेरू आहे, त्यामुळे एवढं काही क्लिअर दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये. खूप असं लढलंय हे झाड, इथं बघू शकता.
पूर्ण असं झाड वगैरे. त्यानंतर इथे सुद्धा डाळिंबाची झाडं होती, लिंब होती, चिक्कू होतं. एक चिक्कूचं झाड आहे इथे बघू शकता, चिक्कू आहे. प्रत्येकी 2 पेरूची, 2 चिक्कूची अशी झाडं लावली होती आणि डाळिंब होती काही. पण हा बाग काढून टाकलेलं आहे, गवत वगैरे चालते त्यामुळे. त्यात कढीपत्त्याचं झाड आहे ते बघा, खोड त्याला फुटलेलं मोठं झालेलं होतं झाड, त्याचं बी गाळायचं त्यामुळे खाली सगळं असं कढीपत्त्याचं झाडं झालं, त्यामुळे काढून टाकलेलं आहे. ते इथं पूर्ण कांदा पेरलं, काय पेरलं काय माहिती. चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तर सकाळची लाईट होती त्यामुळे पाणी वगैरे भरून ठेवलं आहे. परत तशी भिजायला घातली, म्हणलं संध्याकाळी धुता येईन निघायची नाही. तर थोडंसं काढावं म्हणलं व्हिडिओ, आठवण म्हणून राहतं. तर हा आहे असा व्ह्यू दिसतोय, काय भारी. ह्या वर्षी पाऊस जरा कमी झालेला त्यामुळे थोडंसं हे बघावं जिथं कांदाच पेरलेला आहे. इथं पोल्ट्री पाठीमागचा कांदा आहे, इकडे कांदा आहे, तिकडे कांदाच आहे. इथं गुरांसाठी ज्वारी पेरलेली आहे, खाली सुद्धा सगळं कांदा केलेलं आहे. जवळजवळ 7-8 एकर कांदा केलेला आहे. आणि इकडे तळं आहे, तळं काही दिसत नाही. त्या बंगल्यावरती गेलं ना तळं, नदी सगळं काही क्लिअर दिसतं, एवढं हिरवंगार दिसतं ना, भारी दिसतं. तर हा हिरवागार परिसर. चला तुम्हाला कसा वाटला, चला तुम्ही कांदा भरायला जाते, चला तिथे पण दाखवते कांदा वगैरे. ह्या असं पुढून दिसतोय, इथून हे असं घर आहे, घर आणि घरापाठीमागचं शेती आहे, चौबाजूने शेतीमध्येच घर आहे. छान वाट तसा परिसर, एकांटी घर आहे, एकुलते हे घर आहे. हाक मारली तर कोणी जवळ येणार नाही, किंवा चॉकलेट खाऊशी वाटली तरी लांब जावं लागतं. असं आहे माझं माहेर, लहानपणी इथंच गेलेलं आहे, तर त्यामुळे काहीच वाटत नाही. करमतं वगैरे एकटं असलं किंवा नसलं तरी, कोणी नसलं सोबत तरी पण. चला तुम्हाला कसं वाटलं ते सांगा नक्की. त्यानंतर मी चाललेले शेतात, तिथं बघू शकतो एवढं हे एक खोंडी कांद्याची आहे, इकडं सुद्धा कांदा आहे, कांदा कांदा. तुझा पप्पा उभे आहे, गाय आलती शेजारीची, ती हाणायला गेलेली आहे. इथं सुद्धा कांदा आहे, पूर्णच बघा तिथं कांदाच कांदा आहे. हे असं उगतंय अजून, हे बघा पाणी दिलेलं आहे. त्यानंतर इकडे आंब्याचा बाग आहे, त्या बागात सुद्धा आहे कांदा, त्या 4 खोंड्या वगैरे आहे. त्यानंतर हा आंब्याचा बाग आहे, त्यामध्ये सुद्धा कांदा आहे. कांदा छान हिरवगार आहे, पण त्यामध्ये असं गवत आहे. हे बघा हरळ नुसती लुसलुशीत अशी, जसं खावा अशी गाय शाडांसाठी खास शाडांना आवडती ही अशी हरळ गवत वगैरे. असा आंब्याचा बाग आहे, त्यामध्ये छान असं कांदा आहे, टसटशीत हिरवं अशी पात घेऊन खाऊशी वाटते, असं एवढं हिरवंगार रान आहे कांद्याचं. त्यामध्ये गवत भरपूर आहे.
तर मी डबा वगैरे घेऊन चाललेली, पुन्हा घरी नको यायला मध्येच वगैरे. आता काही घरी काम नाही आहे, त्यामुळे मग संध्याकाळी डायरेक्ट घरी यायचं. चला, हा कांदा आहे एवढासा कांदा. आता रस्ता कुठून येत बघा, बांधत गवतच आहे तसंच हे. तर आता मी आलेली कांदा भरायचे त्या खोंडीत. ते बघू शकतो की पूर्ण अशी खोंडी आहे, काढलेलं आहे बायकांनी वगैरे. काटायचं आहे, भरायचं आहे गोण्या. दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. त्यानंतर मग इथे आहे एवढं कांदं. इथं बघा त्यांनी ढीग करून ठेवलेलं आहे भावाने. कांदा काढून बरं दिवस झाले ठेवलं तसं मुरायला. ते पूर्ण असं कांदा आहे. हे बघा असं एवढंसं कांदा. काल काय बायकांनी वगैरे काटलेलं आहे, ते आता गोण्या भरायचे, मग नंतर कांदा काटायचे. एवढं कांदा काटायला लय वेळ लागेल. बायका आलेली आहे कांदा काटायला. चला आता कांदा काटून घेतो आम्ही. मग आता भेटू संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट. झाल्या गोण्या भरून कांदा काटायला सुरुवात केली. हा शूट काढते.
कबशी पाहते.
आहे ना, मी आणलेली आहे ना. मी पत्रा आणलाय, कबशी आणली, हाती आणलंय. काल धुताना ना बशीच फुटली. मी चारीत फेकून दिली ती, चारीतून जाऊन आणली. धरा दोन तुकडं करा. एक होती, मी अर्धीच आणली. हा घासतानाच फुटली. म्हणलं इथं काय भेटायची नाही, म्हणलं आपलं चला. बारीक तुकडं झालं ना, दे हातात बांधायला देते टाकून मी.
नाही बारीक दे ना.
पत्रा घासायला लागते का? नाही लागत ना? देऊ का टाकून मग बांधायला? आली अण्णा मला न्यायला. नाही नाही तुमची नाही घेत. दिवस पार मावळलाय. अण्णा लगेच मला न्यायला आली. सुट्टी झाली मला माझ्या घरी सोडवायला. तर एवढंसं कांदा काटून झालं, गोण्या भरून झाल्यात. चला झाली मला आता सुट्टी. ते बघा पूर्ण असं तिकडे नदी वगैरे आहे. तर चला आता वाजलेली आहे 5:15. मला जायला लागतात 20 मिनटं. 5:45ला दिवस मावतो, 6ला अंधार पडतोय. चला कांदा काटून वगैरे झालं. ते बघा पूर्ण आणि कच्चा रस्ता आहे, वावरातच शेत आहे, त्यामुळे पूर्ण असं सगळीकडे म्हणतात ना दिवाळीचा दिवा जर बघितला तसं गवत हळूहळू वाळायला लागतं, तसं वाळायला लागलेलं आहे पूर्ण असं. तसं पण ह्या वर्षी पाऊस कमी आहे. हे बघा पप्पा पुढं जाऊन थांबलेत माझ्यासाठी. मी हातपाय तोंड धुवायला थांबले होते.
चला आता पुन्हा उद्या यायचे. तर आपण इथं गाडी लावलेली आहे. चला दिवस मावळ्या. चला मग पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.